आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी द्यायची होती, पण भुजबळांनी नकार दिल्यानं ती उमेदवारी शिवाजीराव आढळराव पाटील यांना देण्यात आल्याचा गौप्यस्फोट खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलाय. कोल्हेंच्या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलंय. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ भोसरीत अंकुशराव लांडगे नाट्यगृहात कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे बोलत होते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन अहिर, शहराध्यक्ष तुषार कामटे, धनंजय आल्हाट, सुलभा उबाळे, मानव कांबळे आदी उपस्थित होते. या मेळाव्यात डॉक्टर कोल्हे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा चांगलाच समाचार घेतलाय. शिरूर लोकसभेची उमेदवारी ही छगन भुजबळ यांना देण्याचा प्लॅन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा होता, असा गौप्यस्फोट देखील त्यांनी केलाय. भुजबळांनी नकार दिल्याने ही उमेदवारी आढळरावांना देण्यात आली, त्यामुळे ते सक्षमही नाहीत आणि बाय चॉईस ही उमेदवारी नाही. अशा वयस्कर व्यक्तीवर काय बोलायचं, असा खोचक सवालही कोल्हेंनी केलाय.
करतात की पंतप्रधानांना देशाची किती सेवा आहे, त्यांचा परिवार आहे, पण ज्या गोळ्या तुम्ही कंबर दुखती म्हणून घेता ना, त्या गोळीवर अठरा टक्के जीएसटी सरकार घेते आणि याची कुठंच उत्तर द्यायची नाही सरकारला. म्हणून आज बघा, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला. संजय भाऊ, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरायला मुख्यमंत्रीच आले नाही. मी डमी उमेदवार म्हणतो ते उग म्हणत नाही, मुख्यमंत्री आलेच नाही. आणि बापू दुसरे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, मी काय सभा घ्यायचो नाही, मी फक्त रोड शो करून जाईल, असं नागपूरकर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हे सांगण्याचं फार महत्वाचं कारण आहे भावांनो, जो आपल्या पाण्याशी संबंधित प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुमच्या वतीनं केवळ शिरूर लोकसभा मतदार, केवळ शिरूर तालुका नाही, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुका एवढंच नाही तर तेरा लोकसभा मतदारसंघांच्या वतीनं मी माननीय उपमुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं लोकसभेच्या, तुम्ही दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनेच्या प्रकल्पामध्ये असलेलं सेहेचाळीस टी एम सी पाणी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, भोसरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.